Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
दिनांक 3 एप्रिल 2024 ते 9 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये कबनूर येथे कबनूर उरूस साजरा होणार आहे. या उरुसाकरिता महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक दर्शनास येत असतात. हे भाविक प्रवासी वाहतूक करणाऱ्या विविध वाहनाने कबनूर येथे येणार आहेत. त्यासाठी वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी व वाहनांना सुरक्षित पार्किंग उपलब्ध करून देण्यासाठी नियोजन करण्यात आले आहे. वाहतुकीसाठी चालू केलेले मार्ग पुढीलप्रमाणे. कोल्हापूरकडून येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी कबनूर ओढा ते शाहू पुतळा आणि शाहू पुतळा ते कबनूर सर्व प्रकारच्या वाहनांना बंदी घालण्यात येत आहे. कोल्हापूरकडून येणारी थांबे घेणारी ST bus Kabnur Odha Ketkale borewell मार्गे पंचगंगा कारखाना, नवीन नगरपालिका चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते ST stand असे राहील. तसेच परत इचलकरंजी ST स्टँडवरून कोल्हापूरला जाणारी वाहने त्याच मार्गाने परत जातील. कोल्हापूरकडून येणारी सर्व अवजड वाहने तसेच विना थांबा कोल्हापूर इचलकरंजी ST bus Atigre फाटा हातकणंगले मार्गे इचलकरंजीकडे येतील. तसेच इचलकरंजीहून कोल्हापूरकडे जाणारी अवजड वाहने छत्रपती शिवाजी पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, नवीन नगरपालिका चौक, पंचगंगा कारखाना, कोरोची हातकणंगले मार्गाने कोल्हापूरला जातील. कोल्हापूरहून इचलकरंजीकडे येणारी हलकी वाहने कबनूर ओढा केटकाळे बोरवेल मार्गे पंचगंगा कारखाना, नवीन नगरपालिका चौक असे येतील. नदीवेस नाका इचलकरंजीकडून कोल्हापूरकडे जाणारी हलकी वाहने उत्तम प्रकाश टॉकीज, छत्रपती संभाजी चौक, शाहू पुतळा, नवीन नगरपालिका चौक, पंचगंगा कारखाना, कबनूर ओढा मार्गे कोल्हापूरला जातील. इचलकरंजीहून चंदूरकडे जाणारी ST bus व इतर वाहने शाहू पुतळा, तीनबत्ती चौक, सुर्वेनगर, शाहूनगर, चंदूरला जातील व परत त्याच मार्गाने परत येतील. कबनूर हद्दीतील पार्किंगची व्यवस्था पुढीलप्रमाणे. इचलकरंजी शहरात शाहू पुतळा मार्गे जाणारी दुचाकी, चारचाकी वाहने कोल्हापूर नाकाजवळील यशोलक्ष्मी मंगल कार्यालय बाजूचे मैदान व रोड कडेला पार्किंग करण्यात येतील. कोरोची शहापूरकडून येणारी दुचाकी व चारचाकी वाहने पंचगंगा कारखाना दक्षिण बाजूला गाडी अड्डा मैदान येथे पार्किंग करण्यात येतील. कोल्हापूरकडून रुई, साजणी, तिळवणीकडून येणाऱ्या वाहनांना कबनूर ओढा पुलाजवळील मोकळे शेतजमीन येथे पार्किंग करण्यात येतील.
नमस्कार. इचलकरंजी शहरातील आणि आजूबाजूच्या सर्व गावातील लोकांना इचलकरंजी शहर वाहतूक शाखेतर्फे आवाहन करतो की दिनांक 4 ते 9 एप्रिलपर्यंत कबनूर गावची यात्रा आहे. त्या यात्रेच्या अनुषंगाने वाहतूक मार्गात बदल केलेले आहेत. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी वाहतूक नियोजन आणि वाहतूक मार्ग वळवण्याबाबतचा जाहीरनामा काढलेला आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी त्या जाहीरनाम्याप्रमाणे वाहतुकीच्या रोडचा वापर करावा आणि पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. तसेच आगामी सण उत्सव काळात सर्वांनी शांतता सुव्यवस्था राखावी याबद्दल शुभेच्छा देतो आणि हे आवाहन करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.